जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
संगमनेरमध्ये हनुमान जयंती उत्सवाची दीडशे वर्षाची परंपरा आजही तशाच पद्धतीनं सुरू आहे. ब्रिटिश काळापासून हा हनुमान रथ ओढण्याची महिलांची परंपरा कायम आहे. हा रथ ओढण्याचा पहिला मान महिलांना आहे आणि या रथावर भगवा ध्वज लावण्याचा मान पोलिसांना दिला जातो. पोलीस ठाण्यापासून चंद्रशेखर चौकातील रथापर्यंत पोलीस अधिकारी हा भगवा ध्वज वाजत गाजत आणतात आणि त्या ठिकाणी रथावर तो ध्वज लावून आरती केली जाते. त्यानंतर रथयात्रेला सुरुवात होते. या परंपरेविषयी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, उत्कर्षा रुपवते आणि भाजपाचे माजी शहराध्यक्ष श्रीराम गणपुले तसेच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी माहिती दिली.
संगमनेर शहरामध्ये लाभलेली ही परंपरा आहे आणि महिलांसाठी अतिशय उत्साहाचा कार्यक्रम म्हणजे हनुमान जयंती. मी दोन हजार एकोणावीस पासून ह्या जयंतीमध्ये साज येत असते आणि अतिशय आनंद घेत असते की संगमनेर शहराला ही लाभलेली अतिशय सुंदर अशी परंपरा आहे आणि मला ह्या आल्यानंतर खूप आनंद होतो आणि मी ह्या याचा आनंद घेत असते. अतिशय सुंदर म्हणजे महिलांसाठी हा उत्सव अतिशय आनंदाचा आहे.
ही परंपरा बघता इतका आनंद होतो की हा एकमेव उत्सव असा आहे की ह्या इथं फक्त बायकांना मान दिला जातो, म्हणून हा ह्या गोष्टी फार मोठा अभिमान आहे आम्हाला. ह्या उत्सवामध्ये आम्ही दोन हजार एक पासून येतो. ह्या शाळेत आम्ही सकाळपासून अभिषेकापासून ते आरतीपर्यंत आम्ही अगदी ज्योत निघण्यापर्यंत इथे राहतो आणि रात्री छबिना पण असतो, तो बी खूप सुंदर उत्सव असतो हा.
माझा खरं पहिलीच वेळ आहे आज रथ ओढण्याची, पण खूप आनंद होतोय आणि सर्व महिला तिथून रथ ओढून पुढे घेऊन जातात. त्यात नारी शक्ती जी आहे ती दिसून येते आणि म्हणजे तसं हनुमान जे आहे ते बाल ब्रह्मचारी होते, पण त्यांचा रथ ओढण्याची जबाबदारी जी आहे ती महिलांकडे आहे. हे बघून कुठे ना कुठे आपण रूढी परंपरांमध्ये बदल जो आहे तो आणत आहोत आणि ते संगमनेरपासून होत आहे, वर्षानुवर्ष हे होत आहे. हे नवीन नवीन जगाकडे चालण्याचा एक मार्ग दिसतो.
संगमनेर येथे हनुमान जयंती रामनवमी फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आहे, परंतु त्यावेळेस इंग्रजांनी अटकाव केला की यावेळेस हनुमानाची मिरवणूक काढायची नाही, परंतु झुंबरबाई औसक नावाच्या एक रणरागिणी त्यांनी ही रथ ओढायला सुरुवात केली. ते महिलांनी रथ ओढला तेव्हापासूनची ही परंपरा आहे की इथं महिलांना हा रथ ओढण्याचा मान दिला जातो. याचा निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे की ज्यावेळेस स्त्रियांना कुठल्या प्रकारचे अधिकार नव्हते, आज आम्ही वेगवेगळ्या पदांवर आहोत, परंतु जेव्हा अधिकार नव्हते त्यावेळेस झुंबरबाई औसक या रणरागिणीचा हा एक काम, एक कार्य आम्ही सगळ्या महिला इथे उत्साहाने जोरात करत असतो.
आज संगमनेरचा हा जो रथ असतो तो रथ ओढण्याचा एक क्रांतिकारी मान हा महिलांना मिळतो आणि ही परंपरा राहिलेली आहे. इतिहासामध्ये महिलांनी ते काम केलं आणि आजही इतक्या वर्षानंतर तो मान सन्मान महिलांना मिळत आहे. मोठ्या संख्येने आणि उत्साहाने महिला याच्यात भाग घेतात, त्याबद्दल चांगलं वाटतंय आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
संगमनेर शहरामध्ये ब्रिटिश काळापासून हनुमान जयंतीच्या रथाच्या मिरवणुकीला गा या गावातील महिलांनी पुढाकार घेऊन थांबवलेली मिरवणूक पुन्हा सुरू केली होती आणि त्यावेळेपासून पोलिसांनी येऊन त्यावेळी त्या महिलांना विनंती केली आणि त्या महिलांना सांगितलं की आम्ही प्रोटेक्शन देतो आणि आता तुम्ही मिरवणूक पुढे चालू करा. या प्रथेप्रमाणे आजपर्यंत संगमनेर शहरात हनुमान जयंतीच्या दिवशी पोलीस ठाण्यातून जो ध्वज आणला जातो तो ध्वज या रथावरती विराजमान होतो आणि तेथून मग महिला ही मिरवणूक रथ ओढून मिरवणूक सुरू करतात, अशी परंपरा.
ही रथयात्रा शहरातील रंगार गल्ली, नगरपालिका, मेन रोड, सय्यदबाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक मार्गे चंद्रशेखर चौकातील श्रीराम मंदिराजवळ आल्यावर तिचा समारोप झाला. तर या रथयात्रेसाठी महिला, नागरिक आणि तरुण मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.